इन्क्वायरी ऑफिसर जे शासनाने नेमला होता त्या इन्क्वायरी ऑफिसरच्या संदर्भातली चर्चा झाली त्यांनी अठ्ठावीस आरोपी जे आहेत त्या अठ्ठावीस आरोपींना त्यांनी नोटीस पाठवलं हो। त्याच्यामध्ये त्यांनी काय बोललं पाहिजे याच्याबद्दल नमूद केलं होतं आणि ते आम्ही असणारा कोर्टाला पॉईंट आऊट करून दाखवलं की ही काही फ्री अँड फेअर इन्क्वायरी नाही तर ही टेंटेड इन्क्वायरी आहे आणि त्याच्यामुळे हा जो अधिकारी आहे ह्या अधिकाराच्या कामकाजावरती स्टे द्या कोर्टाने असणारं आज जो निर्णय दिला त्या निर्णयामध्ये त्यांनी यापुढे कुठलाही निर्णय घ्यायचा नाही आणि कुठलाही रिपोर्ट सादर करायचा नाही असा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि आठ तारखेला पुन्हा कोर्टामध्ये दोन इश्यूवरती त्या ठिकाणी असणारं आहे एकतर एस आय टी फॉर्मेशन आणि आम्ही असणारं जे सारखं म्हणतो आहे की सेक्शन वन नाईंटी टू वन नाईंटी सिक्स याच्यामध्ये पूर्तता करण्यासाठी कोर्टाने आपला अधिकार वापरला पाहिजे त्या संदर्भातला असणारा चर्चा त्या, त्या संदर्भातलं विचार विनिमय त्या ठिकाणी होईल कोर्टासमोर सरकारतर्फे आज भूमिका मांडली जाणार होती सरकारतर्फे भूमिका मांडण्यात आली कोर्टाने ती काय मान्य केली नाही सरकारने काय भूमिका मांडली सरकारने असा डिफ्यूज करण्याचा प्रयत्न केला की आम्ही असं वन नाईन्टी फोर खाली आ... चौकशी करतो आहोत म्हणून त्या पण आम्ही त्यांना दाखवलं की वन नाईन्टी फोर हा असणारा सुसाईडचा आहे आणि किंवा इतरांनी कोणी मारला असेल कस्टोडियल डेथ हा जर का इन्क्वायरी करायची असेल तर वन नाईंटी सिक्स टू ए खाली ती करावी लागते आणि मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी ही त्याच्यामधली मस्त आहे महत्त्वाची मागणी तुमची जी आहे की कोर्टाने याच्यामध्ये अधिकार आम्ही असं को हा आमची मागणी आम्ही जी पुढच्या पुढच्या तारखेला जी रेटणार आहोत ती एस आय टी स्थापनेची त्याच्याबरोबर नियमावली तयार करण्याची कोर्टाने एकदा ती नियमावली तयार केली किंवा टी त्या प्रमाणात कामकाज करायचं काय म्हणाल तुम्ही तिथं काय चाललंय कळत नसेल मला कळत नाही पण साहेब जे काय चालू आहे काय चाल चालतंय का होतंय आहे हे सगळं साहेबाला अनुभव आहे आणि साहेब जे निर्णय घेईल तेच खरं आणि कोरड जे निर्णय देईल तेच खरा आहे पण आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने जे पण तपास अधिकारी होता त्याचे सगळे अधिकार काढून घेतले साहेब बोलले ना आता साहेब बोलले ते आता तुम्हाला माहितीच आहे मी बोललं तेवढंच साहेब सांगितलं तेवढंच ह्याच्यात काही वेगळं हां आता न्याय तर आम्हाला कोर्ट देईल सरकार तर अजूनपर्यंत दिलं नाही एकशे पस्तीस दिवस झाले पर सरकाराने अजून पण आमचं दखल घेतलं नाही आणि सरकार आम्हाला न्याय दिला नाही आणि आता आम्हाला कोरटच न्याय देईल साहेब आता लढतात ते न्याय न्यायासाठी लढतात आम्हाला न्याय मिळावा म्हणून गरीबाला